First unit test subject English class tenth twenty marks हा पेपर आहे. Read the following passage and complete the activities. Ten मार्क्ससाठी आहे हा. तर दोन गुणांसाठी तुम्हाला सर्वप्रथम एक पॅसेज दिला जातो. कंपोनंट ऑफ the success या स्मा पॅसेजमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कंपोनंट जे दिलेले आहे त्याचं तुम्हाला चार सक्सेस कोणते आहेत ते लिहायचे आहेत. स्पेसिफिक, मेजरेबल, अचिवेबल आणि रिले रिअलिस्टिक. तर हे चार तुम्हाला ऑप्शन तिथे लिहायचे आहेत. अतिशय सुंदर असं पॅराग्राफमध्ये सर्व उत्तर दिले असं तुम्ही काळजीपूर्वक जर वाचली तर तुम्हाला याची उत्तरं तिथे समोरच मिळतात. यामध्ये ए टू सेकंड क्वेश्चन्स आहे टू मार्क्ससाठी. How to the qualify goal help us, कशाच्या मदतीने तुम्ही क्वालिफाय होऊ शकता, कसे, हे तुम्ही लिहायचं आहे. पॅसेजमध्ये सर्व उत्तर आहे. तुम्ही पॅसेज जर वाचला तरच तुम्हाला उत्तर कळणार आहे. Find from the passage objective adjective of the following. Roll आणि पिक्चर या दोनचे ॲडवर्ब तुम्हाला लिहायचे आहे, तिथे ॲड ॲडजेक्टिव्ह लिहायचे आहेत. Do as direct, pick the infinitive and pick up the present particles या दोन्हींचे लिहायचं आहे दोन गुणांसाठी. Why do you think that your goal should be achievable? तर तुम्ही काय करू शकता किंवा काय कराल तुमचं अचीव, तुम्ही गोल अचीव करण्यासाठी, तर हा तुम्हाला स्वमत आहे, तुम्ही स्वतः लिहू शकता. स्वतःच्या मनाने तुम्ही जे लिहाल त्याला त्याला गुण तुम्हाला मिळणारच आहेत, फक्त पॉझिटिव्हमध्ये लिहा. क्वेश्चन नंबर टू आहे, यामध्ये सुद्धा read the following extract, complete the activities. तुम्हाला एक पोएम दिलेला आहे, त्याचा स्टांजा दिलेला आहे जे मोस या लेखकाचा, रायटर म्हणजे पोएटचा, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फिलिंग the blanks लिहायचे आहे. Choose the correct alternative, complete the given sentence, हा त्यामध्ये क्वेश्चन्स विचारलेला आहे. The poet prays so the Lord help him stand for what is might or right. इथे काय येणार आहे तर राईट येत आहे. इथे तुम्ही पोएममध्ये पण पाहू शकता. याचा आन्सर पहा, तुम्हाला इथे समोरच आहे, help me stand for what right. Okay, तर असे अतिशय सोपे प्रश्न असतात की जे पॅसेजमध्ये स्टांजामध्ये दिलेले असतात, तुम्हाला शोधायची गरज नाही इतरत्र, तुम्ही फक्त ते बारकाईने वाचण्याची आवश्यकता आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या प्लेलिस्टला व्हिजिट द्या. तुम्हाला सर्व प्रश्नपत्रिका, सर्व स्वाध्याय तुम्हाला आपल्या चॅनलवरती सोडवलेला मिळेल. संपूर्ण स्वाध्याय विथ एक्सप्लेन एक्सप्लेनेशन आणि क्वेश्चन पेपर विथ एक्सप्लेनेशनसुद्धा दिलेले आहेत. Do as direct आहे सर्वात शेवटी. इथं होमोफोन्स लिहायचे आहेत. Pick the adverb, underline the genre, past perfect tense, a friend a need is friend needed. तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये, मातृभाषेमध्ये लिहायचे. हिंदी मिडियमचे मुलं असतील तर हिंदीमध्ये लिहा, मराठी मिडियमचे मुलं असतील तर मराठी. अशा प्रकारे जर जास्तीत जास्त सराव केला तर जास्तीत जास्त गुण नक्कीच मिळतील. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.